नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. हॅग ऑन कॅफे सांगलीच्या चालकास अटक. विश्रामबाग पोलीस ठाण्यात बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा चे कलम चार प्रमाणे गुन्हा दाखल असून सदरचा गुन्हा हा शंभर फुटी रोड सांगली येथील हॅग ऑन कॅफेमध्ये घडलेला आहे. सदर कॅफेचे चालक अनिकेत प्रताप घाडगे, व्यवसाय कॅफे चालक, राहणार अशोक स्फूर्ती बंगला, रामकृष्ण परमहंस सोसायटी, शंभर फुटी रोड, सांगली याने त्याचे हॅग ऑन कॅफेमध्ये अपराध करण्याकरिता सुकर व्हावे यासाठी कॅफेमध्ये ग्राहक हे दुसऱ्यास दिसू नयेत याकरिता पडदे लावून गुन्हा करण्यास जागा उपलब्ध करून सहाय्य केले म्हणून त्या सदर गुन्ह्यात आरोपी करण्यात आले असून त्यास सदर गुन्ह्याचे तपासाकामी आज रोजी अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत. पोलीस अधीक्षक सांगली यांच्याकडून आवाहन करण्यात येते की सांगली जिल्ह्यात अशा प्रकारच्या कॅफेमध्ये अनधिकृत बांधकाम आडोसा निर्माण करून अपराध करण्यासाठी सहाय्य करणाऱ्या कॅफे चालकावर कायदेशीर कारवाई करण्यात येत असून याबाबत सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत. अशा कॅफेमध्ये अवैध बांधकाम आडोसा करण्यात येऊ नये यासाठी महापालिकेला कळविण्यात आले असून यासाठी आवश्यकतेप्रमाणे पोलिसांची मदत घेऊन अशा कॅफेची तपासणी करण्यात येत आहे. कॅफेमध्ये अशा प्रकारचे गैरप्रकार चालू असल्याचे निदर्शनास आल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाणे संपर्क साधावा असे पोलीस अधीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी केले आहे.